चोवीस फेब्रुवारी ऐतिहासिक चिंतन सोहळा वाढदिवस महाराष्ट्राच्या लाडक्या छत्रपतींचा ऐतिहासिक भूमीचे वारसदार खासदार श्रीमंत उदयन राजे भोसले आपल्याला वाढदिवसाच्या लक्ष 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 शुभेच्छा शिवानीताई प्रीतम कळसकर जनसंपर्क कार्यालय ए पंचवीस घोडके कॉम्प्लेक्स रामकृष्ण कॉलनी कॉलोनीवई नाका कुबेर विनायक रोड सातारा हेल्पलाइन नंबर शहाण्णव झिरो चार झिरो नऊ पंच्याण्णव उदयन महाराजांची असलेली भावासारखी अभाळ माया माझ्यासह सह आणि आमच्या कुटुंबावर अशीच राहू आई तुळजाभावानी जगदंबा बंधुतुल्य श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांना शत आयुष्य होण्याचे आशीर्वचन देऊ अशी या वेड्या भोळ्या बहिणीची श्री जगदीश्वराच्या चरणीत वाढदिवसाच्या निमित्ताने विनम्र प्रार्थना शुभेच्छुक सौ शिवानी ताई प्रीतम कळसकर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे मुखले यांचा वाढदिवस आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उदयनराजेंना तलवार भेट दिली आणि या तलवारीने उदयनराजे कापला यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई आणि एकनाथ शिंदे हेही उपस्थित होते त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला ਦੀ ਤੀ ਤੁ ਸਾਰਿ ਦੀ ਤੀ ਤੁ ਕੁ ਦੀ ਤੁ ਰੋਨ ਦੀ ਤੁ ਰੋਰ ਤੀ ਤੁ.

पूल ठेवाजे सपू सग्रही ठाहिल

चाल, चाला। चाला। ते कसं टिकलं पाहिजे याबद्दल सकारात्मक चर्चा झाली पाहिजे जेव्हा ज्यांच्या हातात संधी होती त्यावेळेस त्यांनी ती संधीचं सोनं केलं नाही परंतु ज्यावेळेस एक मराठा समाज गेले अनेक वर्ष आरक्षण मागतोय त्याला आरक्षण देण्यासाठी चार लाख लोकांची टीम आम्ही लावली होती डे नाईट काम केलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे ऑब्झर्वेशन होते सुप्रीम कोर्टामध्ये ज्या त्रुटी होत्या त्या पूर्ण दूर करण्याचं काम केलं हा सॅम्पल सर्वे नाही पूर्णपणे एक्सटेन्सिव्ह आणि डिटेल सर्वे त्यामुळे पूर्ण मराठा समाज सोशली नाही आहे एज्युकेशनली त्याचा बॅकवर्डनेस सिद्ध केलेला आहे अतिशय तज्ज्ञ लोकांनी काम केलं आहे मागास आयोगाने खूप मेहनत घेतलेली आहे याच्यामध्ये आणि मी आपल्याला उदयनराजेंच्या समोर सांगू इच्छितो की जो लढा मराठा समाजाने दिला तो यशस्वीपणे या निर्णयामुळे पूर्ण झाला मराठा समाजाला दिलेलं आरक्षण पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत कायद्यावर टिकेल अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि म्हणून मी आज खूप समाधानी आहे मला हा निर्णय घेतल्यानंतर उदयनराजेंची भेट मला घेता आली वाटप प्रतापगड किंबोना या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपये आम्ही काल परवाच त्याला मंजुरी दिली आदरणीय उदयनराजे देखील सातत्याने त्याच्या पाठीशी होते पालकमंत्री देखील बैठकीत होते आणि प्रतापगडाचं जे काही संवर्धन जतन आहे ते पूर्णपणे इतिहासकालीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसं होतं तसंच संवर्धन करण्याचा आमचा प्रयत्न आहे त्याचबरोबर क्षेत्र महाबळेश्वर अशी खाली आ, अनेक त्याच्यामध्ये आम्ही प्रकल्प घेतलेले आहेत पर्यटनाचे प्रकल्प पर घेतलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर पर्यटनाला देखील चालना मिळेल सरकारचा उद्देश आहे या भागातला तरुण नोकरीनिमित्त बाहेर जाता कामा नये तो इतर त्याला नोकरी मिळाली पाहिजे म्हणूनच आमचा हा प्रयत्न आहे उदयनराजेंना देखील आम्ही प्रतापगडाची जी काही जबाबदारी आहे ती आम्ही फळ जतन संवर्धन करण्याचं किंबहुना त्यांचा आग्रह असतो नेहमी उदयनराजेंचा हे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आहे हे गडकोट किल्ल्यांचं जतन झालं पाहिजे संवर्धन झालं पाहिजे आणि आपल्या तरुणांना नवीन पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य त्यांचा जे काही ऊर्जा प्रेरणा मिळाली पाहिजे आज जर आपण पाहिलं एवढे गडकोट किल्ले एवढ्या मोठ्या हो, मोठे गडकोट किल्ले झाले उंचावर झाले एवढ्या मोठ्या तोपाद इकडे गेल्या हे सर्वसामान्य माणसाचं काम नाही एक दैवी चमत्कार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी करून दाखवलं कारण त्या गडावर पाणी तिथले ते सगळे गुरुज त्यावेळेचं आर्किटेक्चर त्यावेळेचं इंजिनिअरिंग त्यावेळीची दूरदृष्टी आणि रयतेच्या भाजीरा भाजीच्या नेता हात लागता कामाने ही महाराजांची जी काय भूमिका या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या एक आणि आता नुकतेच आम्ही आग्र्याला देखील आग्र्याला दिवाने तिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला खडे बोल सुनावले होते आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान स्वाभिमानी बाना दाखवला होता तिथंच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती गेल्या वर्षापासून साजरी करून लोकलो यावर्षी उदयनराजे स्वतः आले होते त्यामुळे तो या वर्षाचा छत्रपती शिवाजी महाराज जयंती अतिशय भव्य दिव्य झाली आणि म्हणून मी पुन्हा एकदा उदयनराजेंना मनापासून शुभेच्छा देतो आज अनेक कार्यक्रम आहेत त्यांचे सगळीकडेच आम्ही बॅनर पुस्तक बघतोय त्यांचे चाहत्यांनी लावलेले आणि त्यांना उदंड आयुष्य निरोगी आयुष्य त्यांना देऊ आणि त्यांची भावी वाटचाल जी आहे ती पुढची वाटचाल देखील यशस्वी हो राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आमचं सरकार त्यांच्या पाठीशी आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये ज्या ज्या काही विकासाची जी काही कामं असतील अनेक कामांसाठी त्यांचा आग्रह असतो आणि विकास कामं काही करणार नाही त्याला जे जे काही आवश्यक निधी ती तरतूद लागेल ती देखील या ठिकाणी केली जाईल वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आपण आपल्या हातात घडू द्या अशा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे तेराव्या महोत्सव उदयनराजे यांचा आज वाढदिवस आहे या वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रम राज्यभर त्यांचे हितचिंतक आयोजित करत असतात अनेक उत्साह असतो त्यांच्या वाढदिवसानिमित्त जसा बघायला गेलं तर त्यांचा कायम उत्साह असतो आणि त्यांची सगळे चाहते मंडळी देखील खूप उत्साही असतात तीन वेळा घरदार होईल आणि एका राज्य तीन वेळा खासदार एकदा राज्यसभेचे सदस्य मंत्री होते आणि कृष्णा खोरेचं महामंडळाच्या माध्यमातून देखील त्यांनी खूप काम केलं जिल्ह्यासाठी आणि या जिल्ह्यामध्ये दे देखील खासदार असताना देखील त्यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या अनेक बाबींना स्पर्श केला अनेक विकासाची कामं मतदारसंघामध्ये किंवा मतदारसंघाच्या बाहेर देखील त्यांनी त्यांच्या कामाचा ठसा उमटवला एक खुलास मोकळ्या मनाचा माणूस म्हणून त्यांची ओळख आहे आणि अगदी गोर गरिबांमध्ये देखील आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेला असे व्यक्तिमत्व आपल्या संपूर्ण राज्याला परिचित आहे आमच्याकडे येताना ते एकदा लॉन्च चालवत आलं कधी काय गाडी चालवतील रिक्षा चालवतील कधी लॉन्च चालवतील आणि एक सर्वसामान्य सगळ्यांना हवं हवं असं आपलं करणार जी काय त्यांच्याकडे कसं आहे आणि काही असं आर्टिफिशियल नाही हे सगळं नॅचरल आहे नैसर्गिकरित्या या सगळ्या गोष्टी घटना त्यांच्याकडून घडत असतात आणि म्हणून मगाशी मी म्हटलं एक दिलखुलास आणि मोकळ्या मनाचा माणूस आणि व्यक्तिमत्व त्यांच्यामध्ये आपण पाहतो हो। आणि कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं वेड आहे आणि कार्यकर्त्यांना देखील त्यांचं वेड आहे त्यामुळे त्यांच्या या स्वभावामुळे आणि म्हणूनच आज मला अभिमान आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या परिसरामध्ये मला येण्याची संधी मिळाली आणि आज आम्ही जो काही राज्याचा कारभार करतो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतो आहे आणि त्यांच्या तेराव्या वंशजाचा आज वाढदिवस हे तमाम शिवभक्तांसाठी एक मेजवानी आहे एक आवडता एक नेता त्याचं वाढदिवस सगळे सगळ्या मोठ्या आनंदात सादर करतात आवर्जून मी या ठिकाणी सांगेन की मराठा आरक्षणामध्ये देखील ते अग्रभागी होते आणि समाजाला न्याय मिळाला पाहिजे ती भूमिका आम सरकारने देखील घेतली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथेने दसरा मेळाव्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी लीन होऊन शपथ घेतली होती की मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करणारं आरक्षण देणार आणि आम्ही विशेष अधिवेशन घेऊन ती शपथ पूर्ण केलेली आहे आणि त्यामुळे हे जे आरक्षण दिलं आहे ते आरक्षण दिल्यानंतर मला वाटतं पहिली आमची इथं बैठक हा देखील एक योगायोग आहे आणि मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगू इच्छितो की काही लोक म्हणतात मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकणार नाही का टिकणार नाही याची कारण कोणी देत नाही परंतु जे आम्ही दिलंय ते कसं टिकलं पाहिजे याबद्दल सकारात्मक चर्चा झाली पाहिजे जेव्हा ज्यांच्या हातात संधी होती त्यावेळेस त्यांनी संधीचं सोनं केलं नाही परंतु ज्यावेळेस एक मराठा समाज गेले अनेक वर्ष आरक्षण मागतोय त्याला आरक्षण देण्यासाठी चार लाख लोकांची टीम आम्ही लावली होती डे नाईट काम केलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे ऑब्झर्वेशन होते सुप्रीम कोर्टामध्ये ज्या त्रुटी होत्या त्या